तर हाय सगळ्यांना, माय यूट्यूब परिवार, कसे आहेत तुम्ही? काल आजारी होते बघा मी, म्हणून व्हिडिओ काढला नाही. इतके आजारी होते ना, म्हणजे एवढी पण नव्हते, बरी होते जरा. थंडी ताप होता फक्त, म्हणून दवाखान्यात गेलते. काय लोकांनी बघितलं असेल माझ्या व्हिडिओची वाट का नाही बघितली? नाही तुम्ही म्हणता हो की सगळे नाही का व्हिडिओ वेळेवर टाकत जा, रोज टाकत जा, म्हणजे माणसांना सवय लागते बघायची आणि बघतात म्हणजे. पण कसं असतंय, आजारी असल्यावर काय करत बाई, काय मुंग्या चावलेलं लय. एकटीच आहे बघ, कोण नाही. तो का आपलं घर तर किती लांब आहे, दिसलं का? ती झाड आहे ती का? हां, ती झाडं तिकडं आहे आपलं घर. आम्ही बघा किती लांब आहे. गाडीवर आले बरं का मी. हा, एकटीला म्हणजे येता येते असं शेतात ही गाडीवर लेकरं घेऊन म्हणले की थोडी होती आपदा, आपदा होती थोडी. हे काय पाणी चालू आहे, बिनकामच नाही आले मी. तिथं दारं धरते बघा, दारं शेतात काम करते. मग कुठं जरी गेलं तरी मी कामच करत असते. बसून खायला आपल्याला आवडत नाही बघा, कुणाच्या बाई घरी जाऊ द्या. मग पाहुण्या रावळ्यांच्या घरी गेलं तरी पण धुणं भांडी करते. आणि लय जर दिवस आता बघितलं तुम्ही ताईच्या इथं तर राहिले तर तिथं पण कामाला गेले, मग ताई नको जाऊ म्हणत होते तरी पण जात होते. कारण चला आपल्याला पण वाटतं की आपण करतो धरतो आहे, बसून खायचं मला बरोबर वाटत नाही हो, लोकांच्या जीवावर बसून खायचं. मग पाणी चालू आहे आता, पा पाणी लाईट गेलती, आता चालू आहे पाणी. मग सकाळपासून चालू आहे, पण सकाळपासून काम होतं थोडं घरचं. घरचं काम केलं तर मामाने न दादा आलता आपला आदर्श. मामा सांगत होते इथं मोड तिथं मोड, आणि आदर्श आपला करायचा. मग आता मामाही गेले जेवण करायला. आता माझं बी काम घरचं आवरलं, म्हणलं चला आपण करावं काम आहे का ना शेतात. सवय पण असली पाहिजे की आज ना उद्या करावंच लागतंय की. बघा कसलं भारी पाणी आहे ना. गाडी आली आपली, गाडी लावली बघा तिथं, दिसते का? आणि ही हिथनं जी दार मोडायचंय ती कुठपर्यंत दिसते माहित का? त्या कडल दिसतंय का? ती मोठा ऊस आहे बघा, तिथं जायचं बघायला आधी. मग भिजलंय का नाही बघायला जावं लागतंय. मी काय इथं मोडलंय असं आधी तिथं मोडलंय, आता चालले मी बघायला तिकडं, बघून येते. पाणी चालू आहे. मामाला म्हणलं होतं मामा बसा, म्हणलं मी मोडून येते. मामा म्हणलं लाईट गेली, आणि मी इकडं बघते तर लाईट चालू आहे. मामाला माहीतच नाही मी आलेले, मग सांगून आले तसं पण.
तर सगळ्यांना हां काय जणांना बोरिंग वाटतंय माझं व्हिडिओ हे, म्हणजे आता सगळ्यांना सांगितलं मला लक्ष देऊ नको नाही देत. तर हे रान दिसतंय का नाही, सगळ्यांना वाटतं हे रान माझं आहे, तर नाही हे रान माझं नाही, हे आमच्या दिराचं आहे, धन्याच्या मोठ्या मम्मीचं मोठ्या पप्पांचं आहे. पण ते आपलं आता त्यांनी पुण्याला राहत्यात, मग ह्यांच्या म्हणजे ह्यांना म्हणले ना की बाबा तू येत आहे मग करत जा बघत जा, मग ह्यांनी पण आपलं गाडीवर जात्यात. मग कधी कधी असतात घरी, मग त्यांनी करतात, आणि मग त्यांनी नसले की मग आपणच धरायचं दार. काय करायचं कुणाला सांगायचं, घरचं आवरून आवरून बिवरून दारं धरायचं असतंय. माझं रान आहे ते खाली आहे आणि तिकडं मला काय जाणंच होत नाही. नवऱ्याने सांगितलं ना जायचं नाही म्हणून, मग नाही जायचं तर नाही जायचं, तरी पण बघू कधीतरी बाय चान्स येतच असतो की नाही का, जावंच लागतंय रानात, जावंच लागतंय रानात, मग जायला येईन मग तो तेव्हा तुम्हाला दाखवते. मामा आले तर मामा तिकडं आहेत. आता मी इतके लांब जाण्याच्या ऐवजी मामालाच म्हणते तिथं बघा म्हणून. मामाला का ऐकायचं, आमच्या मामाला ऐकाय पण येत नाही लवकर. चलायला पण वाट आहे का ह्यात, वाट काढावं लागते. असलं काट कुठं काट बिट लय काय काय आहे. गेलाय का बघा, बघा पोचलंय का? आलं तर मामा तिकडं दिसलं का? मामा निम्म्यात आहे त्याच्या आणखी लांबच आहे ती भिजवायचं. मामा मला म्हणलं थांब मी बघतो आता खुणवले तिथनं बघू. मामा तिकडनं मला सांगते की भिजलंय म्हणून, मग मी इकडनं दार मोडणार. आणि अरे तिथे गेलाय का बघ की, बघ की दादा, मला असलंच आहे इकडं काय इथं काय सिटी बिटी नाही बघा, किती लांब लांब घर आहे ते. आणि मी असल्या रानात एकटीच होते आतापर्यंत, पण आता आल्यात मामा ह्यांनी, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आता गवत बी भरपूर झालंय, म्हणलं होतं आता फवारावं, पण ह्यांनी काय म्हणलं आताच नको फवारू, भिजवायचं काय अजून काय करायचं काय माहिती, आपल्याला फवार म्हणून तेव्हा फवारायचं. म्हणजे त्यांनी औषध बिवषध करून देतात, फक्त आपलं पंप घेऊन असं मारत बसायचं. तुम्हाला दाखवून की मी तवा बी लेकरं पण आली पाहिजे दोन्ही बी. तर मोठा व्हिडिओ कसा काढायचा आणि कसा नाही तर तुम्ही बघत जावा व्हिडिओ बरं का शेवटपर्यंत. हम्म.
बघत जावा. आणि तुम्हाला सगळ्यांना, सगळे मला म्हणले की सोन्या तुझं इतकं रान आहे आणि इतकं चांगलं आहे तुझं, तरी पण तू कशाला गेलती? तर ही माझं रान नाही, त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि त्याच्यामुळे मी गेलेलं नाही, तर माझी तब्येत खराब होती म्हणून ताईने घेऊन गेलती मला. हे तर सगळ्यांना माहीतच आहे, हाय का ना? आमचं रान तिकडं लांब आहे. का राहिला म्हणला की तुम्ही लाईट गेली म्हणला की होय ना? मग मी म्हणते का नाही, तरी तुम्ही आई मलाच खवळायला लागले आई पण.
एकच तरी
मग किती सोडायचं होतं?
आलं का?
हो का दाद्या बी आलाय हो का? मग किती साऱ्यावर सोडायचं होतं र?
दोन दोन.
मग तू सांगून जायचं की मला.
कसं गेलं तुझं बेसन पाणी?
गेलं तसंच वाहून मीच टाकलं.
मग आता तरी बाजूला काढायचं का नाही?
राहू दे किती धुवायचंय.
अयो. हा?
मी काय सकाळी जेवण करत करत आलते, मग ती माझं घरी काहीतरी काम निघलं, मी गेले आणि प्लेट राहिली इथंच. त्यांना म्हणलं आणली का नाही प्लेट, तर नाही म्हणली ती. मग मी आले की मा मग पाणी होतं चालू, मग बसली इथंच. आता हे आल्या ती मागणं. ती काय दाद्या म्हणतात तुझी प्लेट इथंच राहिलेली, धुवू काय? तू काय आणली धुवून? म्हणते तुझं बेसन काय वाळून गेलं काय? बघा हो का, बघा असे असतात शेतकऱ्याचे पोरं. बघा दाय, तुला दार धरायला आवडतंय काय?
हा.
होय. मग तू मोठा झाल्यावर आपल्या आपण दोघंच करू शेती, मग पप्पाच्या नादीच नाही लागायचं काय?
हा.
हम्म का लागशील? पप्पाने नाही केलं तरी आपण दोघं करू बर का.
हा.
तो आहे की मला शाळा नाही का शिकणार? वय रे, मी तुला बोलते तू का करायला लागला?
की.
बघा असले लेकर सुद्धा मला हे करते ती, इग्नोर करते ती बारकी बारकी. बाबा तिथं बसलं काय दादा? बसलं पाणी गेल्यावर सांगते ती, पाणी आल्यावर सांगते ना मला, आहे का ना? तर चला घ्या सगळेजण काळजी. आजारी होती म्हणून काल व्हिडिओ टाकला नव्हता. सगळे म्हणतात सोन्या व्हिडिओ जरा मोठा करत जा किंवा नाही का. आणि सगळ्यांनी मला सपोर्ट पण करतात, त्याच्यामुळे धन्यवाद धन्यवाद बरं का. बघत जावा की काय आता सांगावा, किती वेळा सांगावं, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आता पन्नास एक व्हिडिओ झालं तरी मी सांगते सपोर्ट करा सपोर्ट करा, पण कोण काही करेना सपोर्ट मला.
हाय ना? कर जा, तुमचा एक एक सपोर्ट माझ्यासाठी महत्वाचा असतो. असं नका मानू की लगेच अं, कोण कोण म्हणते की लगेच भीक मागती, भीक मागायला लागली. कोण कोण म्हणते बोरिंग आहे, कोण कोण म्हणते तू पण बोरिंग आणि तुझे व्हिडिओ पण बोरिंग. मग इंटरेस्ट येत नाही हो मला काढायला, मग लई मन दुखतंय माझं, तसं असतं. तर इथं येऊन जेवण केलं आणि मग गोळ्या खाल्ल्या आणि मग घरी गेले. दादा म्हणत होता, मम्मी तू नको राहू दे, तुझी तब्येत बरी नाही म्हणल्यावर राहू दे मी धरतो दार, पण म्हणलं नको, ती तरी बारकच आहे की अजून, आहे की ना दादा,
हम्म.
म्हणून आहे की ना म्हणलं नको तुझी तब्येत बरी नाही. हाच पोरगं बी पाहिजे एखादं काळजी करणार. ती बी शाळा नव्हती म्हणून.
मम्मा.
हा हा जा.
आलं का
तर घ्या काळजी सगळेजण, बघत जावा व्हिडिओ आपला, सपोर्ट करा आपल्या सुनीताईला.
बाबा?
बघा
आलं का?
नसं नाही, चला बाय.